हिची किंमत आहे सत्तर हजार. किती जाते हा?
सहा हजार करतात.
सहा दात कर. ह्या सहा दाते का? हा कर जाते आणि हा सहा दाते. कुठले आपण?
लासूरगावचे.
लासूरगाव. आणि फोन नंबर सांगा बरं, फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट अठ्याहत्तर एकावन्न छप्पन.
हां हां काय नाव आपलं?
प्रभाकर पगारे.
पगार आहे. बघा मित्रांनो, करदात आणि सहा दात आहे. लागल्यास बघू शकता. सत्तर हजार रुपये बैल जोडी आहे. मोठे मापाचे बैल आहे. हिची किंमत आहे?
हा, किंमत त्याची सांगायला पंच्याऐंशी हजार.
किंमत आहे किंमत पंच्याऐंशी हजार. किती जाते हा?
कर्जात करू
करदाते. कामाला कसं आहे?
सगळे कामाच्या बोलले.
सर्व कामाला चालू आहे. थोडं पुढे घेता याला बांद्रे वाटतं त्याला. याची किंमत काय?
सांगायला त्याचे पस्तीस.
पस्तीस हजार आहे का? किती जाते हा?
कर्जात करू
करदाते. कामाला कसं आहे?
सारे कामाच्या बोलले.
सर्व कामाला चालू आहे. याची किंमत आहे
यांचे सांगायला एकतीस.
एकतीस. किती जाते हा?
सहा सहा दाते दोघं.
सहा जाते का? कामाला कसं आहे?
कामाला सारे कामाच्या बोली, बाया पोरं सगळे बोली.
सर्व कामाला चालू आहे. कुठल्या? सारे गॅरंटी ना कुठे बसायची पूर्ण आहे. कुठल्या आपण?
टाळ पिंपळगाव.
ताट पिंपल का? काय नाव आपलं?
गया शेख.
काय असे बा आपला फोन सांगा बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर बासष्ट एक्क्याण्णव सोळा.
हां हां मग मित्रांनो, एक नंबर बैल जोड आहे. मोठ्या मापाची बैल जोड आहे. लागेल कॉन्टॅक्ट करू शकतो तुम्ही.
म्हणजे कळत मार्केट होईन आप थोडी मार्केट पान वाले आपण.
काय काय पहिल्याच्या किंमत आहे? किंमत
किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती जाते?
बोललो.
दातकोरे.
તમારે कसं होतं बोल, तार तार बोललं का?
तुझी किंमत काय सांगितली? याची किंमत सांगितली पंच्याहत्तर आहे का?
एक सांगा पंच्याहत्तर.
किती जाते आहे?
दाती व्हायले.
होईल. कामाला कसे?
सगळे कामाला कंप्लीट आहे.
सर्व कामाला कंप्लीट आहे का? याची किंमत सांगितली पंच्याहत्तर आहे. किती जाते हा? ही बी दात येईल आहे का? कुठले आपण?
बेलगाव, बेलगाव वैजापूर जवळ.
बेलगाव. काय नाव आपल्याला?
भगवान रामभाऊ मगर.
मग फोन सांगा बरं.
हा, नव्याण्णव तेवीस झिरो दोन सत्त्याण्णव पासष्ट.
फोन नंबर सांगा, फोन नंबर. बघा मित्रांनो, कामाची बेजोड आहे, मोठ्या मापाची. लागेल लागेल कॉन्टॅक्ट करू शकतो. हिची किंमत आहे बैलांची या किंमत काय? किंमत पासष्ट हजार आहे.
पासष्ट हजार दादा, पासष्ट पासष्ट हजार.
किती जाते हा?
कर्जात करतो, कर्जात.
कर जाते का?
हा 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 दोन्ही खांदी चालतो.
कामाला कसे? दोन्ही काही चालू आहे का?
हो हो.
गॅरंटी पूर्ण उठा बसायची?
सगळे हा दोन्ही खांदी क्लिअर. उठायची बस सगळी गॅरंटी त्यांची.
साऊथ बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना अजून?
हा, होईल ना, कमी जास्त होईल ना.
होऊन जाईल ना?
हो हो, कमी जास्त होईल.
ठीक आहे. कुठले आपण?
मालगाव.
मालगाव. और फोन नंबर काय?
शहाण्णव एकोणनव्वद अडतीस अठ्ठ्याऐंशी चोवीस.
तेवीस. काय नाव आपलं आलं?
भीमराज गायकवाड.
भीमराज गायकवाड.
भीमराज हरिभाऊ गायकवाड.
ठीक आहे.
काय किंमत बैलांची या?
हा.
किंमत आहे, किंमत आहे, किंमत?
आता जाऊन जा, ते सांगितलं साडे साठ हजार रुपये, अजून काही झालं नाही.
साठ हजार रुपये सौदा आहे का?
हा.
अं, किती दाते हा?
हे आता दाती होईल हे.
दात होईल आहे का? कामाला कसे?
कामाला चांगली आहे.
कामाला चांगले आहे. कुठले आपण?
पिंपळगाव.
पिंपळगाव. अरे फोन मग काय फोन नंबर?
फोन नंबर ते पोराला सांगते, मला काय सांगते.
चालते.
काय काय करायचं तुम्हाला नेमकं?
तुझी किंमत काय?
हा, किंमत सांगायला एकाहत्तर हजार.
तुझी किंमत काय किंमत? एकाहत्तर हजार. किती जाते?
आता ते
आदत आहे का? कामाला कसं आहे?
कम्प्लीट आहे कामाला.
गॅ गॅरंटी काम त्याची. तू पुढे गेला
अरे चिमणे.
दाखवा कसं चालता बैल. बघा मित्रांनो, एक नंबर बैल आहे, खिलारी जोडी. तुम्हाला लागत असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बाबा नाव नाव काय?
गणेश साठी.
गणेश साध्य. कुठले आपण?
पानवी मालगाव.
और फोन सांगा.
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा.
बघा मित्रांनो, तुम्हाला फोन नंबर दिला आहे, तुम्हाला लागत असेल यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर कामाचे बैल जोड आहे, सर्व बोलीमध्ये असणार आहे.
लासूर स्टेशनला आल्याबरोबर येता येताच बोवणी केली आपण.
हो का?
शेतकरी आहे ते, शेतकऱ्याला दिले पंचावन्न हजार रुपयाला दिले.
हम्म, हम्म. पंचावन्न हजारला दिले.
यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे.
पंच्याऐंशी हजार. दाल कसे?
फक्त पंच्याहत्तर हजाराला देऊ, पूर्ण झालेले. मार्के पैशाची बोली राहील.
पूर्ण झालेले. आणि.